भारतात हिंदू आदिवासी लोकसंख्येला झपाट्याने धर्मांतरित करून Christian बनवण्याचं षडयंत्र सध्या सुरू आहे. आदिवासी बांधव Christian झाल्यामुळे त्यांनी आरक्षणाचा लाभ गमावू नये यासाठी त्यांना क्रिप्टो Christian बनवलं जाते. या सगळ्यासाठी कायदेशीर आणि बेकायदेशीर पद्धती वापरल्या जात आहेत. Christian मिशनरी सक्रियपणे भारतातील त्या जाती आणि जमातींपर्यंत पोहोचत आहेत ज्यांनी अद्याप धर्मांतर केलेलं नाही. आदिवासी समाजाचे आर्थिक मागासलेपण आणि या गटांमध्ये असलेल्या शिक्षणाचा अभाव यामुळे त्यांना लक्ष्य केलं जात आहे. हे सर्व घडतंय ते JoshuaProject अंतर्गत. हे JoshuaProject म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे, तो कसा काम करतो, याने मोठ्या प्रमाणात धर्मांतराच्या घटना कशा प्रकारे वाढल्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मोहे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. Christian मिशनरी आदिवासी समाजाचं धर्मांतर करत तर आहेतच, याशिवाय त्यांच्या संसाधनांवरही लक्ष ठेवून आहेत. दैनिक भास्कर वृत्तसंस्थेने आपल्या एका वृत्तात म्हटलंय की मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि ओडिशासारख्या राज्यांमध्ये आदिवासी लोकांचं धर्मांतर करून त्यांच्या जमिनीवर चर्च उभारले जात आहेत. दोन हजार अकरा ते बारा मध्ये या चार राज्यांमध्ये सुमारे बारा हजार चर्च होते, जे आता पंचवीस हजारांच्या वर गेलेले आहेत. या वृत्तात असंही सांगण्यात आलंय की आदिवासी समाजातील लोकांना आरक्षणाचा लाभ मिळत राहावा यासाठी त्यांचं धर्मांतर केलं जातं, परंतु त्यांच्या नावात कोणताही बदल केला जात नाही. त्यांना क्रिप्टो Christian असं म्हणतात. याशिवाय त्यांना त्यांच्या मूळ धर्माचा आणि श्रद्धांचा द्वेषही करायला शिकवलं जातं. ज्या गावांमध्ये Christian मिशनऱ्या त्यांच्या कामात यशस्वी झाल्याचं दिसतंय त्या गावाच्या बाहेर क्रॉस लावल्याचं निश्चितच आपल्याला दिसेल. धर्मांतराच्या या कार्यात JoshuaProject सध्या मोठी भूमिका बजावताना दिसतंय. America तून चालवली जाणारी ही संघटना डेटा गोळा करून भारतातील जनजाती, जमाती आणि इतर गटांना Christian बनवण्याचा प्रयत्न सध्या करत आहे. जोशुआ प्रोजेक्टने आजवर भारतातील दोन हजारहून अधिक जनजाती आणि समुदायांचा डेटा गोळा केल्याची माहिती आहे. आता यावरून तुम्हाला प्रश्न पडला असेल की JoshuaProject म्हणजे नेमकं काय? तर JoshuaProject हा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कार्यान्वित झालेली संघटना असून Christian धर्मावर विश्वास नसलेल्यांना Christian बनवण्याचं ते एक षडयंत्र आहे. ही संस्था America तून काम करते. याची सुरुवात चार जणांनी मिळून केली होती, त्यातील एक भारतीय देखील आहे. जोशुआ प्रोजेक्टची वेबसाईट सांगते की ती बायबलमध्ये दिलेल्या सूचनांनुसार चालते. जोशुआ प्रोजेक्टचे मुख्य कार्य म्हणजे ज्या गटांवर अद्याप Christian धर्माचा प्रभाव पडलेला नाही त्यांचा डेटा गोळा करणे. या प्रोजेक्टने भारतातील विविध जनजाती आणि आदिवासी गटांची माहिती ही गोळा केली आहे. जोशुआ प्रोजेक्टकडे देशातील दोन हजार दोनशे बहात्तर जनजातींचा डेटा आहे. या प्रोजेक्टबाबत दैनिक भास्करने आपल्या एका वृत्तात सांगितलं आहे की हे मिशन देशभरातील प्रत्येक जनजाती समूहाला Christian धर्मात रूपांतरित करण्यासाठी एजंटची नियुक्ती करते.
धर्मासोबतच हे दलाल ठिकठिकाणी नवनवीन चर्च उभारण्याचेही काम करतायत. जोशुआ प्रोजेक्टमध्ये असे म्हटलं आहे की एकशे तीन जनजातींमध्ये Christian धर्माचा प्रभाव पाडण्यात यश आलंय. यात असंही म्हटलंय की त्यांनी आतापर्यंत सहा कोटी लोकांपर्यंत Christian धर्म पोहोचवलाय. ज्या जनजातींनी मोठ्या संख्येने Christian धर्म स्वीकारला त्यांना वेगवेगळी नावं देण्यात आली आहेत. अनेकदा Christian धर्मोपदेशक पकडले सुद्धा गेले आहेत, जे लोकांना Christian धर्मात बदलण्यास प्रवृत्त करत असतात. यावरून JoshuaProject आणि Cripto Christian बनवणे हे किती गंभीर प्रकरण आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यामुळे अशा Christian मिशनऱ्यांचा आपल्या गावात किंवा आपल्या भागात शिरकाव होणार नाही आणि झालाच तर त्यांना कशा प्रकारे उत्तर द्यावं याचा स्वतःहून विचार करणे आता महत्त्वाचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.